नमस्कार शेतकरी बांधवांनो, Agriculture Hawaman या यूट्यूब चॅनलवर मी Nitin Kale आपलं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रातील काही विभागामध्ये पुन्हा वादळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. याबद्दलची माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला होता आणि बंगालच्या समुद्रामध्ये निर्माण होणारा चक्रीवादळामुळे हा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये एक ते दोन विभागामध्ये पाऊस होणार होता, याची माहिती आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु अल्गोरिदमच्या काहीतरी चुकीमुळे तो व्हिडिओ आपणापर्यंत जास्त लोकांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचलेला नाही. तरीसुद्धा हा नवीन अंदाज आपणापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण वीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबरचा महाराष्ट्र त्याचप्रमाणे इतर राज्याचा हवामान अंदाजसुद्धा पाहणार आहोत. मित्रांनो, या सहा दिवसामध्ये तीन दिवस हे थंडीचे असणार आहे आणि तीन दिवसमध्ये काही विभागामध्ये, महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या पावसामुळे नक्कीच रब्बी हंगामातील पिकांनासुद्धा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे खरीपातील तुऱ्या पिकासुद्धा या पावसाचा फायदा होणार आहे. मित्रांनो, आपण यापूर्वी सांगितल्याप्रमाणे बंगालच्या समुद्रामध्ये श्रीलंकेजवळ एक चक्रीवादळ तयार होणार आहे. ते चक्रीवादळ साधारणपणे पंचवीस नोव्हेंबरच्या तारखेला पंचवीस आणि सव्वीस नोव्हेंबरच्या तारखेला ते चक्रीवादळ तयार होणार आहे. मित्रांनो, या चक्रीवादळामुळे दक्षिण भारतातील बहुतांश राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जवळपास पंचवीस नोव्हेंबरला हे चक्रीवादळ पूर्व किनाऱ्यावर, दक्षिण भारतातील पूर्व किनाऱ्यावर, पूर्व तटावर धडकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या भागात समुद्र तटावर किंवा या किनारी भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आता आपण वीस नोव्हेंबरचा हवामान अंदाज पाहू. मित्रांनो, वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास पाच विभागामध्ये कुठेही पावसाची शक्यता नाही. वातावरण मात्र हे काही भागात ढगाळ राहण्याची शक्यता आहे आणि तापमानाचा सांगायचं झाल्यास वीस नोव्हेंबर रोजी नाशिक येथील न्यूनतम तापमान हे पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे, तर अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान चौदा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान चौदा आणि अधिकतम तापमान हे अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान पंधरा अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, एकवीस नोव्हेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील पाच विभागामध्ये पावसाची कुठेही शक्यता नाही. थंडीचे प्रमाण हे एक ते दोन अंशाने कमी होण्याची शक्यता आहे. न्यूनतम तापमान एक ते दोन अंश डिग्रीने कमी होण्याची शक्यता आहे. नाशिक येथील न्यूनतम तापमान सोळा, अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान सोळा, अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान सोळा आणि अधिकतम तापमान अठ्ठावीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. तर नागपूर येथील न्यूनतम तापमान सतरा आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. नांदेड येथील न्यूनतम तापमान सोळा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान एकोणीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. म्हणजे कोल्हापूरमध्ये एकवीस नोव्हेंबर रोजी थंडीचे प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे आणि अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअस राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बावीस नोव्हेंबर रोजीसुद्धा महाराष्ट्रातील जवळपास पाचही विभागामध्ये पावसाची शक्यता नाही. काही भागा मात्र ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. बावीस नोव्हेंबर रोजी तापमानात सांगायचं झालं, नाशिक येथील न्यूनतम तापमान सतरा आणि अधिकतम तापमान हे एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. जळगाव येथील न्यूनतम तापमान चौदा आणि अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. अकोला येथील न्यूनतम तापमान चौदा आणि अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस राहणार आहे. नागपूर येथील न्यूनतम तापमान सोळा आणि अधिकतम तापमान एकोणतीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. तर नांदेड येथील तर नांदेड येथील न्यूनतम तापमान तर नांदेड येथील न्यूनतम तापमान सोळा अंश डिग्री सेल्सिअस आणि अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. कोल्हापूर येथील न्यूनतम तापमान अठरा आणि अधिकतम तापमान तीस अंश डिग्री सेल्सिअस असणार आहे. मित्रांनो, बंगालच्या खाडीतील बंगालच्या समुद्रातील चक्रीवादळामुळे त्याचप्रमाणे अरबी समुद्रातील कमी दाब क्षेत्रामुळे तेवीस नोव्हेंबर रोजी रोजी मात्र महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आता ते पाऊस कोणत्या विभागामध्ये असेल याची माहिती आपण पाहूया. तेवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील प्रतापगड, वाई, सातारा, पाटण, कराड या भागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वडूज, मायानी, विटा, इस्लामपूर, तासगाव, सांगली या परिसरातसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रायबाग, निपाणी, साखरपा आणि पंढरपूर या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस तेवीस नोव्हेंबर रोजी होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रासोबत इतर राज्यात सांगायचं झालं तर हैदराबाद, हुबळी, बागलकोट या ठिकाणी वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मंगळुरू, हसन, कन्नूर, कोची आणि कोलाम या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तेवीस नोव्हेंबर रोजी पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ आणि मराठवाड्यातील काही भागामध्ये सुद्धा वातावरण ढगाळ असेल, परंतु पावसाची कुठे शक्यता नसेल. मित्रांनो, चोवीस नोव्हेंबर रोजी सुद्धा महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चोवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील काही विभागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जसे की पुणे, सातारा, चिपळूण या परिसरामध्ये हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी आणि कराड या भागातसुद्धा हा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे वडूज, कोडोली, निपाणी, सांगली आणि जत या परिसरातसुद्धा हा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चोवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रासोबतच विजयपुरा, बागलकोट या ठिकाणीसुद्धा वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कोइंबतूर, तिरुवनंतवेल्ली, तांजावार, पॉंडिचेरी आणि चेन्नई या भागात मात्र चक्रीवादळाचा असर म्हणून वादळी स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पंचवीस नोव्हेंबर रोजीचा हवामान अंदाज सांगत झाल्यास पंचवीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील जवळपास तीन ते चार विभागामध्ये पावसाची शक्यता असली तर काही भागामध्ये ढगाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पंचवीस नोव्हेंबर रोजी हे चक्रीवादळ धडकण्याची शक्यता आहे. दक्षिण भारतातील काही राज्यामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. साधारणपणे मदुराई, बेंगलुरू, पॉंडिचेरी, चेन्नई, वेल्लुरे आणि तांजावार या समुद्र तटावरील भागामध्ये वादळी स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. तशी वाऱ्याचा वेगसुद्धा हा जास्त असणार आहे आणि त्यामुळे या परिसरातील बांधवांनी या चक्रीवादळापासून आपले रक्षण करण्याकरता काळजी घेण्याची गरज आहे. मित्रांनो, हा पाऊस जरी रब्बी पिकाकरता लाभदायक ठरणार आहे, त्याचप्रमाणे खरीपातील काही पिकासुद्धा हा पाऊस लाभकारक ठरणार आहे. परंतु या पावसामुळे वातावरणातील बदल झाल्यामुळे पिकावर फवारणी करण्याची गरज आहे. त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांनी योग्य फवारणी करून आपले पीक संरक्षण करणे गरजेचे आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपणास आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट जरूर करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture & Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे यूट्यूब चाहत्यांनो.